हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एक रेसिपी पाहणार आहोत. बाहेर पाऊस पडतोय, पावसाळी वातावरण आहे आणि ह्या वातावरणामध्ये सूप प्यायची मजा काही वेगळीच असते. तर ह्यासाठी आपण आज व्हेज manchow soup बनवणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता सूप बनवण्यासाठी मी आधी स्टॉक बनवून घेणार आहे. तर स्टॉक बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आहे बेबीकॉर्न, त्याच्यानंतर आहे गाजर, कांदा, कोबी आणि काही मशरूम्स आहेत. तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील ह्याच्यामध्ये तुम्ही फरसबी घालू शकता. ह्या भाज्यांमध्ये आपण ह्याचा स्टॉक बनव, बनव, बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे काही खडे मसालेही घालणार आहे. हे आहे तमालपत्र, त्याच्यानंतर आहेत लवंगा, मिरी आणि थोडासा लसूण घालायचा आहे चेचून, आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काही कोथिंबीर देठही घातलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी जवळजवळ दीड लिटर इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आता गॅसवर ठेवणार आहे आणि ह्याला छान उकळवून घेणार आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे पाणी अर्ध होईपर्यंत मी आटवून घेणार आहे. ह्याला मी हीट जी आहे ही आधी हाय ठेवली होती, आता मी ह्याला लो करणार आहे. आता आपला स्टॉक जो आहे हा तयार झालेला आहे. पाणी जे आहे हे बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि भाज्याही शिजलेल्या आहेत. आता मी हीट जी आहे ही बंद करणार आहे. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्या पॅन मध्ये मी तेल घातलेलं आहे. आता इथे आपलं तेल जे आहे हे गरम झालेलं आहे आणि ही जे सूप बनवणार आहोत हे आपण हाय हीट वर बनवायचं आहे. ह्या ठिकाणी मी बारीक चॉप केलेली मिरची, आलं आणि लसूण घेतलेला आहे. आलं आणि लसणीचा छान अरोमा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि आता हे परतून झालेलं आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये मी गाजर घालणार आहे. गाजर परतून झालेले आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये घालायचं आहे फरसबी. ह्याच्यामध्ये घालायची आहे शिमला मिरची, कोबी घालायचं आहे.
ह्या भाज्या ज्या आहेत ह्या हाय हीटवर परतायच्या आहेत, पण करपूही द्यायच्या नाही आहेत आणि ह्या ओव्हरकुकही आपल्याला करायच्या नाही आहेत.
ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदाही परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, किंचित अशी साखर घालायची आहे.
मिरपूड घालायची आहे आणि ह्याच्यामध्ये घालायचा आहे भाज्यांचा स्टॉक. ह्याच्यामध्ये मी मगाशी आपण जो स्टॉक बनवून घेतला होता तो मी भाज्या गाळून ह्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मगाशच्या स्टॉक मधला मी सातशे एम एल इतकं स्टॉक ह्याच्यामध्ये घातलेला आहे.
स्टॉक घातल्यानंतर आपल्याला ह्याला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण वाट पाहणार आहोत.
आता आपल्या सूपला उकळी आलेली आहे, त्यावेळी ह्याच्यामध्ये मी सोया सॉस घालणार आहे, विनेगर घालायचंय आणि चिली सॉस घालायचंय.
सॉसेस घातल्यानंतर छान अशी सूपला उकळी आलेली आहे.
इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आता ह्या कॉर्नफ्लॉवर मध्ये मी थोडा स्टॉक टाकणार आहे आणि ह्याची स्लरी बनवून घेणार आहे. आता मी हीट थोडी लो केलेली आहे आणि हीट लो केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी घालायची आहे.
कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर आपल्याला Soup जे आहे हे मस्त असं उकळवून घ्यायचं आहे आणि थिक झाल्यानंतर हीट जी आहे ही बंद करायची आहे.
आता आपल्या सूपला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि चवीलाही हे भन्नाट झालेलं आहे. आता मी हे बंद करणार आहे आणि मस्त असं सर्व करणार आहे आणि गार्निश मी ह्याला फ्राईड नूडल्सने करणार आहे.
आता हे गरमागरम Soup जे आहे मी सर्व करते. अप्रतिम अशा चवीचं manchow soup तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.